मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी Lata Jadhav मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात एक कथा जी सर्वच महिलांच्या अगदी जवळची आहे असं नक्कीच तुम्हाला वाटेल. कथेचं नाव आहे राजहंस. लेखिका आहेत विजया बाबर. तर ऐकूयात आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात राजहंस ही कथा. वैशाखाचा महिना सुरू होता. ऊन मी म्हणत होतं. सकाळी 9 वाजता सुद्धा उन्हाचा चटका जाणवत होता. खेडेगावात मात्र घरोघरी बायकांची उन्हाळी कामाची लगबग सुरू होती. पापड, कुरवड्या, भातवड्या, सांडगे, शेवया नुसती घाई उडाली होती. सुजाता कुरवड्या घालायला गच्चीवर आली होती. अलवारपणे कुरवड्या घालत असतानाच कुठूनशा आलेल्या गाण्यांच्या सुरांनी तिचे लक्ष वेधले.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
सुजाता या गाण्याशी एकरूप झाली. इकडे हात काम करत होते, मन मात्र त्या गाण्यात गुंतले होते. अचानक तिला वाटलं, आपली अवस्थाही अशीच आहे, त्या गाण्यातल्या कुरूप वेड्या पिलासारखी. त्याला कारणही तसंच होतं. सुजाता लग्न होऊन सासरी आली. सासरच्या घरचा मोठा वाडा, त्यात अनेक जावा, ननंदा, सासू, चुलत सासवा वगैरे गोतावळा. तिचा पती सुरेश तिच्यापेक्षा थोडासा गोरा होता, पण त्याला सुजाता खूपच आवडायची. सुजाता होतीच तशी, हुशार, उंच, नितळ चेहरा, चाफेकळी नाक आणि पाणीदार डोळे, फक्त रंग सावळा. पण तिच्या सासरच्या सगळ्या बायकांनी मात्र काळीच आहे म्हणून नाक मुरडले होते.
एका रंगापुढे तिचे सगळे गुण दुर्लक्षिले गेले. तिची हुशारी, टापटीपणा, शांत स्वभाव, कामसुवृत्ती, आज्ञाधारकपणा, सुगरणपणा कशा कशाचे कौतुक नाही. सारखे या ना त्या निमित्ताने रंगावरून टोमणे. तिला प्रथमच आपला सावळा रंग खटकला होता. सासरची सर्व माणसे बुटकी होती, बायकाही बुटक्या, त्यांचे घरही बुटके आणि दाराची चौकटही बुटकी. बाकी सर्वजण त्या बुटक्या चौकटीतून ताठ मानेनं ताड ताड ये जा करायचे. सुजाताला मात्र खूप वाकून आत जावं लागायचं. तरीही एकदा कपाळाला चौकट थडकलीच, चांगलीच कळ आली. कपाळ हाताने धरून उभ्या राहिलेल्या सुजाताकडे पाहत दिराने टोमणा मारला. नम्रतेचा पाठ शिकवण्यासाठी चौकटी लहान ठेवल्यात आम्ही. तेव्हापासून ती वाकून चालू लागली. सगळ्या बायकात बसली तरी ती उंच वाटायची म्हणून ती वाकून बसायची. असं वाकून वाकून तिची पाठ अलीकडं दुखायला लागली होती. पाठीला कुबड निघाले होते. उंची हे तिला अलीकडं व्यंग वाटायला लागले होते. त्यातच कालचे सासूबाईंचे ते शब्द, पुरुषाच्या जन्माला जाता जाता बाईच्या जन्माला आलं की असलं होतं. कुणीतरी तापल्या शिशाचा रस कानात ओतावा तसे ते शब्द तिच्या कानाला व मनाला भाजून काढत गेले. काळजाची पार चिरफाड झाली. आपला नवरा तरी आपली बाजू घेऊन काहीतरी बोलेल म्हणून तिने मोठ्या अपेक्षेने सुरेशकडे पाहिले, पण हसण्याव्यतिरिक्त त्यानं काही केलं नाही. आता त्या आठवणीने देखील तिच्या डोळ्यात पाणी आलं. लग्न होऊन सासरी आल्यापासून घावावर घाव. कुत्र्या मांजराच्या पिलाला, गाईला, मोलकरणीला देखील माया लावतील, पण लग्न करून आणलेली मुलगी म्हणजे खाटकानं कापायला आणलेलं बकरच जणू. त्यामुळे तिला वाटलं हे गाणं माझ्यावरच लिहिलेलं आहे. या तळ्यात ही सगळी बदके आहेत, पांढरी शुभ्र, मी मात्र कुरूप वेडी एकटीच. ती पुढचे गाणे ऐकू लागली.
कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, कोणी न घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे, दाऊन बोट त्याला, दाऊन बोट त्याला, म्हणती हसून लोक आहे कुरूप वेडे, पिल्लू तयात एक.
सुजाताची अवस्था तरी यापेक्षा वेगळी कुठे होती? अलीकडे ती एकटी एकटी गप्प गप्प राहायची, सतत कामात राहायची. सगळ्यांची मनं जिंकण्यासाठी राब राब राबत होती, अमाप कष्ट करत होती. शेणानं सारवणं, मातीनं उभ्या भिंती सारवणं, विहिरीचं पाणी आणणं, ओढ्याला धुणं धुवायला जाणं, ही आतापर्यंत न केलेली कामं करत होती. शरीराच्या क्षमतेपेक्षा जास्त कष्टत होती. तिला इतक्या कामाची सवय नव्हती. माहेरी नोकरदार चौकोनी कुटुंब, इथे 15-16 माणसांचं एकत्र कुटुंब. आला गेला राबता भरपूर, त्यामुळं कामानं तिचं अंग विलक्षण ठणकायचं. रात्री पाठ जमिनीला टेकू द्यायची नाही, पण सांगणार कुणाला? एवढं करूनही एखादा टोमणा मिळाला की एकटीच कुठेतरी जाऊन रडत बसायची. कॉलेजमध्ये तिने वक्तृत्व स्पर्धा गाजवल्या होत्या, पण इथे मात्र या बायकांसमोर तिचा आवाजच बंद झाला होता. त्यावरून आणखी घुमीच आहे, तिला बोलायलाच नको वगैरे ऐकावं लागायचं. गाणं सुरूच होतं.
पिल्लास दुःख भारी, भोळे रडे स्वतःशी, भावंड ना विचारी, सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी, जे ते तयास टोची, दावी उगाच धाक होते कुरूप वेडे, पिल्लू तयात एक.
सुजाताला तरी कुणाजवळ मन मोकळं करायला जागा होती? तिच्या जावाही टोमणे मारत होत्या. नवरा यात काहीच लक्ष घालत नव्हता. आपल्या पत्नीच्या सन्मानाचे रक्षण करणे हेही आपले कर्तव्य आहे, हे किती नवऱ्यांना कळते? तेवढ्यात खालून सासूबाईंची हाक आली. केव्हाची वर जाऊन बसलीये, स्वयंपाक करायचा नाही का?
या वाक्यासरशी सुजातानं गडबडीने कुरवड्याचा पसारा आवरला आणि पातेलं शेवगा घेऊन ती खाली आली. खरं तर तिला गाणं पूर्ण ऐकायचं होतं, पण राहूनच गेलं. तिच्या घरात रेडिओ नव्हता, त्यामुळं ते अपूर्णच राहिलं. पण दिवसभर ते गाणं तिच्या मनात रुंजी घालत होतं. हात कामात होते, पण मन मात्र त्या गाण्यात गुंतले होते. जसजशी ती विचार करू लागली तसतशी त्या कुरूप वेड्या पिलाशी ती एकरूप होऊ लागली. श्रोते हो, आपण ऐकत होतात राजहंस ही कथा. या कथेचा उर्वरित भाग आपण ऐकू शकाल आमच्या पुढच्या कार्यक्रमात.